मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गोव्याहून तब्बल चौऱ्याऐंशी लाख एक्केचाळीस हजारांची बनावट विदेशी दारूची तस्करी ट्रकमधून करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखा आणि उत्पादन शुल्काच्या पथकाने अटक केली आहे. ही कारवाई मंगळवारी पहाटे तीनच्या सुमारास बोरगाव गावच्या हद्दीत करण्यात आली. ट्रक चालक सचिन जाधव, मालक जमीर पटेल अशी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक चालक सचिन जाधव हा दारूचा माल घेऊन गोव्यावरून गुजरातला जात आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना मिळाली. त्यांनी तातडीने उत्पादन शुल्काचे निरीक्षक माधव चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकाला याची माहिती दिली. या पथकाने बोरगाव गावच्या हद्दीतील महामार्गालगत असलेल्या उरमोडी नदीजवळ पहाटे तीन वाजता सापळा लावला. गोव्यावरून ट्रक बोरगाव जवळ येताच पथकाने ट्रक अडवला. ट्रक चालक सचिन जाधव हा एकटाच ट्रकमध्ये होता. त्याच्याकडे ट्रकमधील मालाबाबत चौकशी करून पोलिसांनी ट्रकची तपासणी केली. त्यावेळी ट्रकमध्ये गोव्यावरून आणलेली विविध कंपनीची चौऱ्याऐंशी लाख एक्केचाळीस हजार चाळीस रुपयांची ही बनावट दारू आढळून आली. सातारा जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट दारू जप्त करण्याची ही पहिलीच वेळ आहे. पोलिसांच्या पथकाने ट्रक चालक सचिन जाधव याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने हा माल जमीर पटेल याचा असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी पटेल याला कराडमधून अटक केली. हा दारूचा माल बनावट गुजरातला कोणाकडे देणार होते याचा पोलीस कसून तपास करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.